अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस भर दुपारची दोन वाजताची वेळ. जालना शहर हादरले ते भरचौकातील गोळीबाराच्या घटनेनं. गजानन तौर या तरुणाची तिघांनी गोळीबार करून हत्या केली. हे प्रकरण चर्चेत येण्याचं कारण म्हणजे गजानन तौर याला राजकीय वरदहस्त होता. त्यामुळे गजानन तौर नेमका कोण, त्याच्या हत्येमागचं नेमकं कारण काय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी एस एम मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. गजानन मच्छिंद्र तौर जालन्यातील रहिवासी परिसरात जालन्याचा किंग अशी त्याची ओळख. सोशल मीडियावर त्याची दहशत सांगणारे अनेक व्हिडिओ आहे. जेव्हा हत्येनंतर तौरचा मृतदेह रुग्णालयामध्ये आणला गेला तेव्हा त्याच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. एवढंच काय, शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांचा गजानन हा कट्टर समर्थक होता. खोतकरसोबत गजानन बऱ्याचदा पाहायला गेला. एवढंच काय, हत्येनंतर तौरला जेव्हा रुग्णालयात आणलं गेलं तेव्हा अर्जुन खोतकर आपल्या समर्थकांसोबत रुग्णालयात दाखल झाले होते. गजानन तौर हा सराईत गुन्हेगार. दोन हजार अकरापासून आतापर्यंत त्याच्यावर अकरा केसेस आहेत. खंडणी, भांडण, हत्या असे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. एक वर्ष एन पी डी अंतर्गत त्याने जेलची शिक्षा देखील भोगली आहे आणि तो तडीपारही होता. दरम्यान गजाननचा मित्र माऊली मांडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार हत्येच्या एक दिवस आधी म्हणजेच दहा डिसेंबरला रात्री आठ वाजताच्या सुमारास जेव्हा गजानन त्याच्या घरी गेला तेव्हा शेजारच्या मुलांनी सांगितलं, तुम्हाला कोणीतरी भेटायला आलं होतं. तेव्हा गजाननने C C T V footage तपासला. या फुटेजमध्ये सात ते साडेसात वाजताच्या सुमारास भागवत डोंगरे, टायगर आणि आणखी काही अनोळखी व्यक्ती त्याच्या घरी आले होते. गजाननने माऊलीला सांगितलं होतं की टायगर आणि त्याची ओळख जेलमध्ये झाली होती. त्यानंतर अकरा डिसेंबरला गजानन तौर आपला मित्र पवन दिवेकर, आलोक जुन्नरकर आणि काही मित्रांसोबत दुपारी एक वाजताच्या सुमारास रामनगर साखर कारखान्याकडून कारने जालना शहराकडे जात होता. आरोपामधील दोघांनी चाकूने गजाननच्या अंगावर वार केले. जखमी असतानाही गजाननने त्याच्या हातातला चाकू घेतला आणि त्याच्यावरच हल्ला केला. परंतु याच दरम्यान गजाननच्या डोक्यात गोळी लागली आणि गजानन खाली पडला. त्यानंतर सर्व आरोपी आजूबाजूला पळून गेले. गजाननवर गावठी पिस्तुलातून चार फायर राऊंड करण्यात आले. गजानन बेशुद्ध अवस्थेत असतानाच त्याच्या मित्रांनी त्याला कलावती हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेथे डॉक्टरांनी त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जा असं सांगितलं. त्यानंतर सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाताच गजानन मृत पावल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजाननला चार गोळ्यांपैकी दोन गोळ्या त्याला लागल्या होत्या, तर दोन गोळ्या त्याच्या अंगाला चाटून गेल्या होत्या. जुन्या भांडणातून गजाननची हत्या झाल्याचं समजतंय. पोलिसांना मिळालेल्या पुराव्यांमध्ये गजाननच्या हत्येच्या प्रकरणातील आरोपी लक्ष्मण गोरे याच्या व्हॉट्सअप बायोमध्ये एक लाईन होती, जालना किंग को टपकाना एक ही सपना. ही लाईन सव्वीस ऑक्टोबरला टाकण्यात आली होती. याचाच अर्थ असा होतो की गजाननच्या हत्येचा प्लॅन खूप आधीपासून सुरू होता. गजाननच्या मित्रांच्या म्हणण्यानुसार गजानन ज्यावेळी जेलमध्ये होता तेव्हा आरोपी टायगर आणि त्याची ओळख झाली होती आणि तिथेच त्यांच्यामध्ये वादही झाले होते. याच वादाच्या सुडातून ही हत्या झाल्याची पोलिसांना संशय आहे. या प्रकरणात भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे, टायगर आणि तिघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. तर आतापर्यंत एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणात पोलिसांकडून तपास करण्यात येतोय.